पंचनामे उरकले का? आता धान्य द्यायचं सुरुवात केली, धान्य मिळालं का? हा, आता 10-10 हजार रुपये ज्याच्या घरात पाणी गेले त्यांना देतोय. त्यांना आता 11च्या 11:30च्या पुढे फोन लावून द्या, मी त्यांना सगळ्यांना पैसे सोडायला लावतो, ते करतो. आता शेतकऱ्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्याचे पंचनामे होती, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भागात झालंय, त्याच्यावर ते काय एका झटक्यात होणार नाही, त्याला जरा कळ काढावी लागेल. मी त्याच्या मागं आहे. इथं जरी बारामतीत असलो तरी सारखं माझे 2-2 तासाला फोन चालले, इथनच मी सह्या करून पाठवतोय, त्यात काळजी करू नका. आणि जे नुकसान झालेलं आहे त्याच्यात शक्य ती मदत आम्ही करणार.
शनिवारी व रविवारी बारामती, इंदापूर, दौंड तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसानंतर व बारामतीमध्ये फुटलेल्या नीरा डावा कालव्यानंतर अजित पवार यांनी तातडीने बारामती तालुक्याचा व इंदापूर तालुक्याचा दौरा केला होता. त्यावेळी त्यांनी नुकसान झालेल्या ठिकाणी जिथे पोहोचता येईल त्या ठिकाणी तातडीने पोहोचून तेथील माहिती घेतली होती, पाहणी केली होती व प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्यानंतर न थांबता पुन्हा अजित पवार आज बारामतीत पोहोचले आणि त्यांनी पुन्हा आज बऱ्याच ठिकाणी भेटी दिल्या, बऱ्याच गावांना भेटी दिल्या आणि तेथील नुकसानीची आणि दुरुस्तीची कामाची माहिती घेतली. त्यांनी नीरा डावा कालव्याच्या ठिकाणी देखील भेट दिली. ज्या ठिकाणी कालवा फुटलेला होता किंवा फुटण्याची स्थिती आहे अशा ठिकाणी देखील त्यांनी भेट देत तेथील सगळी पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना, प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या आहेत. आज अजित पवार विविध गावामध्ये गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी नागरिकांशी देखील संवाद साधला. याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी आवश्यक त्या कामाच्या सूचना असतील, आवश्यक ती कामे करण्याची गरज असेल अशा ठिकाणी प्रशासनाला देखील तातडीने प्रतिसाद देत प्रशासनाला पाठबळ देण्याचं आश्वासन दिलं आणि ही कामे तातडीने पूर्ण करण्याच्या देखील सूचना केलेल्या आहेत.
हे जसं स्वच्छ दिसतंय तसं पुढे स्वच्छ आहे का अजून?
नाही नाही, स्वच्छ आहे, स्वच्छ स्वच्छ आहे पुढं.
झुडपा बिडपा अजून आहे का? त्याच्यात अतिक्रमण केलंय का तुम्ही? यायला नुकसान झालं तर कळतंय. अतिक्रमण केलंय का विचारतो हे बाबा. नुकसान झालं तर नुकसानचे पंचनामे झाले नाहीत का तुमचे?
झाले काल, काल झाले.
धान्य वाटप झालं तर 10-10 हजार रुपये ते बँकेत जमा झाले ते आज करायचं काम करा. आज
ते आता
काल पाणी फेकावं ते आज चालू करतो. आणि आता टिपका बंद झालं कोण म्हणेल का 2 दिवसापूर्वी तर असं काही झालं. माझं काय म्हणणं आहे की तिथून ते पार तिथपासून असं येऊन साईड पट्टी भरत भरत आणि त्याच्यात आपण गटर जसं करतो तसं ती गटर त्या ठिकाणी करू, कारण आयता उतार आहे, आयता उतारावर पाणी जाईल आणि तिथून फक्त तिथून क्रॉस कसं होणार?
ते तिथं जे स्टॉम वॉटर लाईन आहे नगरपालिका महामार्गावर त्याला कनेक्शन तेव्हा ते जेवढं काय 1-1.5 मीटर असेल तेवढं बांधून करून घेऊ. याचं टेन्शन, याचं त्याचं टेन्शन नाही, फक्त बांधून करून घेऊ.
ते काय वाहून गेले
पडलं.
इथं तर मध्ये रस्ताच तुटलाय, तो रस्ता कोण करणार? ठीक आहे, इथे इथे इथे
त्यांना सांगितलं.
रस्ता तुटलाय आणि तिथं कमी दिसतंय. माझं म्हणणं आहे की 2-2.5 मीटर केलं तर 8 फुटाचा हे होईल आणि मग नंतर अशी इथनं चारी अशी करून ती आपण बारीक चारी आता बघितली तशी तिथे घेऊन जाऊ. आणि हे
बाजू हो, बाजू हो.
हे आपण दादा हे होणार आहे, लेवलला घेणार आहे.
हो.
अहो मध्ये आपल्याला ड्रेन इथलं पाणी आल्यानंतर उताराने ते पार आता तिकडून क्रॉस करून ते पलीकडे गेलं पाहिजे, त्या स्ट्रॉंग वॉटरला जोडायचं.
अशी अशीच जाणार. पुन्हा पाणी दादा इथलंच एवढ्या पोर्शनचं येणार.
तुम्ही एवढ्या पोर्शनचं पण हा तर उतार आहे एवढा, तिथलं पाणी इथं येणार, तिकडचं पाणी इकडे येणार आणि तिकडनं वरनं तिथलं पाणी असं येणार.
हां, येस.
हा
आता हे बी खाली खाली कुठले
होय साहेब, होय साहेब, तेच चाललंय, तीच चर्चा झाली म्हणूनच इथं आलो परत साहेब.
कॅनलचे पाणी करतो.
आता काय करा, आज हे सगळं आतमध्ये बसून गाव ते सगळं घाण काढून घ्या, तेही काढून घ्या आणि इकडनंही काढून घ्या. त्या निमित्तानं हा कॉर्नर एकदम स्वच्छ करून घ्या. गाळ.